नमस्कार, आज आपण ghadichi batti कशी बनवायची ते बघणार आहोत. याआधी आपण शेकून batti आणि जळगाव स्पेशल batti कशी बनवायची ह्या दोन रेसिपी बघितलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार. आता एका परातीमध्ये मी 3 मोठी वाटी बट्टीचं पीठ घेतलेलं आहे. बट्टीचं पीठ म्हणजे गहू मी गिरणीमधून जाडसर दळून आणलेले आहेत रव्यासारखे. जर तुमच्याकडे हे पीठ नसेल तर तुम्ही समप्रमाणामध्ये गव्हाचं पीठ आणि जाड रवा घेऊन ह्या बट्ट्या बनवून घेऊ शकतात. आता मी यामध्ये अर्धा चमच बेकिंग सोडा ॲड केलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग आणि थोडीशी अर्धा चमच इतकी हळद मी यामध्ये ॲड केलेली आहे. त्यानंतर आपल्याला याला मोहन द्यायचं आहे म्हणून मी तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि त्याचं मोहन देऊन घेतलं. तुम्ही तुपाचं मोहनसुद्धा देऊन शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मोठा चमच ओवा, एक मोठा चमच धने, बडीशेप आणि जिरं घेतलेलं आहे आणि ते मिक्सरला जाडसर वाटून घेतलेलं आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ते जाडसर बारीक कुटून घेऊ शकतात. आता आपल्याला ह्या पिठामध्ये हे टाकून याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी थोडेसे पांढरे तीळ यामध्ये ॲड केलेले आहेत, जे की ऑप्शनल आहेत. आता आपल्याला लागेल तसं पाणी यामध्ये टाकून याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण चपातीसाठी पीठ मळून घेतो त्यापेक्षा थोडासा घट्टसर गोळा आपल्याला याचा बनवायचा आहे. गोळा बनवून झाला की आपण याचे छोटे छोटे गोळे घेऊन किंवा उंडा घेऊन ते कोलपाटावर पोळीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. साधारण 4 ते 5 पोळ्या मी येथे बनवून घेणार आहे. आणि पोळीची जाळी आपल्याला आपण नेहमीची पोळी बनवतो त्यापेक्षा थोडीशी जाड ठेवायची आहे या पद्धतीने. आता मी पुढच्यासुद्धा पोळ्या बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता मी 4 पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता एक पोळी मी कोलपाटावर ठेवून त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं वरतून पीठ टाकून घेतलं. तुम्ही तूपसुद्धा लावून घेऊ शकतात. दुसरी पोळी आपल्याला ह्या पोळीवर ठेवून घ्यायची आहे आणि परत सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे. ghadichi batti बनवत आहोत म्हणून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. यामुळे आपल्या बट्टीला छान लेयर्स दिसतील, लेयर्स पडतील आणि म्हणूनच याला ghadichi batti असं म्हणतात. प्रोसिजर थोडी वेगळी आहे, पण आपण जे काही इंग्रेडियंट्स वापरलेले आहेत ते सगळे सेम आहेत नेहमीच्या बट्टीसारखे. आणि शक्यतो ही batti धुळे साईडला जास्त बनवल्या जाते, ghadichi batti. आता आपण हे फोल्ड करून घेऊयात. फोल्ड करून झालं की आपण याला हलक्या हाताने असं प्रेस करून याचा लांबसर गोळा बनवून घेऊयात.
आणि छान गोळा बनवून झाला की आपल्याला सुरीच्या साहाय्याने याचे सारख्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक गोळा घेऊन आपल्याला हातावर असा हलकासा गोल गोल करून त्याचा एक गोलसर गोळा बनवून घ्यायचा आहे किंवा उंडा बनवून घ्यायचा आहे. आता मी हे सगळे गोळे बनवून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. हे गोळे बनवून घेत असताना मी गॅसवर स्टीमर ठेवून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये लागेल तसं पाणी टाकून मी ते मीडियम फ्लेमवर उकळायला ठेवलेलं होतं. त्यावर आता मी ही जाळीची एक प्लेट ठेवलेली आहे आणि त्याला तेल लावून घेत आहे, म्हणजे जेणेकरून आपले गोळे या प्लेटला चिकटणार नाही. आता हे सगळे गोळे बनवून झालेले आहेत, ते आपल्याला एक एक करून ह्या प्लेटवर ठेवून घ्यायचे आहेत. तुम्ही इडलीच्या भांड्यात सुद्धा हे बनवून घेऊ शकतात किंवा मग स्टीमर नसेल तर मग तुम्ही कुकरमध्ये सुद्धा ह्या बट्ट्या ॲड करून त्यामध्ये पाणी टाकून याची एक शिट्टी काढून घेऊ शकतात. काहीच होत नाही, बट्ट्या छान शिजल्या जातात. आता झाकण ठेवून मी 15 मिनिटासाठी ह्या बट्ट्या वाफवून घेते. आता बट्ट्या छान शिजून झालेल्या आहेत. मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आणि हलक्याशा थंड झाल्या, यातली वाफ निघाली, हाताला सोसेल इतक्या झाल्या की मग याचे आपण काप करून घेऊयात. तुम्हाला हवे तसे तुम्ही याचे काप करून घेऊ शकतात. मी एका बट्टीचे 4 भाग करत आहे. तुम्ही ज्या पद्धतीने आपला पाव असतो, टोस्ट असतो, तसंसुद्धा हे कट करून घेऊ शकतात. आता मला जितक्या बट्ट्या हव्या आहेत तितक्या मी कट करून घेते आणि बाकीच्या मी साईडला ठेवून घेते. आता मी ह्या इतक्या बट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि बाकीच्या साईडला ठेवून घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकतात बट्टीला छान लेयर्स आलेले आहेत. आता जरी हे लेयर्स तुम्हाला जास्त दिसत नसले तरी पण आपण जेव्हा batti तळू तेव्हा ह्या लेयर्स छान दिसून येतील. आणि आता मी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपण batti यामध्ये तळून घेऊया. हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ह्या बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. आणि बट्ट्या तळत असताना तेल छान तापलेलं हवं आणि नंतर मग गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, म्हणजे आपली batti आतपर्यंत छान तळल्या जाईल. छान दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हे पलटवून तळून घ्यायचं आहे. 3-4 मिनटं लागतात batti तळून व्हायला. आणि आता तुम्ही बघू शकतात बट्ट्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता मी पुढचे सुद्धा बॅच यामध्ये तळून घेते.
झटपट होणारी रेसिपी आहे. खानदेशामध्ये आवर्जून पाहुणचारामध्ये वरणबट्टी वांग्याची भाजी बनवली जाते. आता पुढची बॅचसुद्धा तळून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकतात बट्टीला किती छान लेयर्स आलेले आहेत, किती छान लेयर्स पडलेले आहेत. यामुळेच याला ghadichi batti असे म्हणतात. तर आता आपलं ताट तयार आहे. वरण batti आणि घोटलेली वांग्याची भाजी आणि सोबतच लिंबाची फोड. खूप छान अगदी टेस्टी रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. आणि खानदेशी लोकांची तर ही फेवरेट डिश आहे. घोटलेली वांग्याची भाजी कशी बनवायची, त्याचप्रमाणे झटपट डाळ फोडणीचं वरण कसं बनवायचं याचीसुद्धा रेसिपी मी शेअर करणार आहे. हा व्हिडिओ जास्त मोठा झाला असता म्हणून मी ती रेसिपी सेपरेट अपलोड करणार आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.